सकल ओबीसी समाज, भटक्या विमुक्त समाज आणि महात्मा फुले समता परिषदेच्या वतीनं गुरुवारी पैठण येथील सह्याद्री चौकामध्ये भव्य रास्ता रोको आंदोलन केलं. या आंदोलनात मोठ्या संख्येने ओबीसी बांधव सहभागी झाले होते. आंदोलकांनी सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली आणि एक तास रास्ता रोको आंदोलन केलं. यामुळे दोन्ही बाजूने वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. आमचे पैठणचे प्रतिनिधी गौतम बनकर यांनी आंदोलनकर्त्यांशी संवाद साधलाय, पाहुयात.
आज पैठण तालुका सकल ओबीसी समाजाच्या वतीने आज जो रस्ता रोको आंदोलन केले होते, त्या रस्ता रोको आंदोलनाला पैठणमधून पूर्ण हाके साहेब व नवनाथ आबा वाघमारे यांनी उपोषण केलं आहे. त्या उपोषणाला प्रतिसाद म्हणून पैठण तालुक्यातून भरपूर असा पाठिंबा मिळालेला आहे. तर आमचं जे आरक्षण आहे ते आरक्षण कुठेही धक्का लागू नये, ते राज्यपालांनी लेखी निवेदन द्यावे, त्यामुळे हाके साहेब उपोषणाला बसले आणि मराठा समाजाला जे आरक्षण द्यायचं आहे ते स्वातंत्र्य द्यावे, आमचा कुठलाही विरोध नाही. त्यामुळे आमच्या आरक्षणाला धक्का न लागता त्यांना आरक्षण देण्यात यावे व आमच्या कुठेही धक्का लागू नये.
गेले 9 दिवसापासून आमचे ओबीसी बांधव लक्ष्मणजी हाके, नवनाथ आबा वाघमारे हे 9 दिवसापासून ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी उपोषण करत आहे. पण या उपोषणाची सरकारने साधी दखलही घेतली नाही. त्यांना पाठिंबा म्हणून आज पैठण तालुक्यातील सर्व ओबीसी समाज एकत्र येऊन या ठिकाणी रास्ता रोको केलेला आहे. आम्ही या रस्ता रोकोच्या माध्यमातून सरकारला सांगू इच्छितो की तुम्ही जर ओबीसी समाजाची दखल घेतली नाही तर यापुढेही आम्ही तीव्र असे आंदोलन करू आणि येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ.
सांगा त्यावेळेस सुरू करा.
आज पैठण तालुका सकल ओबीसी समाजातर्फे सह्याद्री चौक या ठिकाणी सर्व ओबीसी समाजातर्फे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. कारण महाराष्ट्रातील ओबीसीचे नेते प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे हे गेल्या 7 दिवसापासून वडीगोद्री या ठिकाणी उपोषणाला बसले आहे. परंतु प्रशासनाचे कुठलेही प्रतिनिधी त्या ठिकाणी गेलेले नाही. जे प्रतिनिधी गेले त्यांना काही अधिकार नव्हता, कारण त्यांनी आतापर्यंत सरकारला भावना कळलेच नाही. कारण सरकार ओबीसीच्या बाबतीमध्ये अजिबात संवेदनशील नाही. कारण गेले 7 दिवस उपोषण चालू आहे. सरकार कुठेतरी दुजाभाव करीत असल्याची सर्व समाज बांधवांची त्या ठिकाणी भावना निर्माण झाली आहे आणि ओबीसी समाजामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आक्रोश निर्माण झाला आहे. आणि याचा परिणाम काही एक दोन दिवसात जर सरकारने दखल घेतली नाही, माननीय राज्यपाल महोदयांनी किंवा मुख्यमंत्र्यांनी जर लेखी आश्वासन जर उपोषणकर्त्याला दिलं नाही तर याच्यापेक्षा आणखी तीव्र स्वरूपाचं आंदोलन या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रभर ग्रामीण भागापर्यंत प्रत्येक खेड्यापाड्यामध्ये अशा प्रकारचं आंदोलन होणार आहे. सरकारने कधीच बघितलं नव्हतं अशा स्वरूपाचं तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याच्या मानसिक स्थितीमध्ये ओबीसी समाज झालेला आहे.